Pune जे ओळखलं जातं ते त्याच्या सांस्कृतिक वारशासाठी आणि शांतीपूर्ण वातावरणासाठी. पण गेल्या काही काळापासून गुन्हेगारीच्या घटनांनी शहराची प्रतिमा खालावतीये. कोयत्याच्या सहाय्याने दहशत माजवणं किंवा वाहनांची तोडफोड अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशीच एक घटना बिबवेवाडी परिसरात घडली आहे. दोघांवर जीवघेणा हल्ला झालाय. ही घटना सोमवारी दुपारी 4:30च्या सुमारास घडली आहे. बिबवेवाडीत असणाऱ्या अप्पर इंदिरानगर येथे गाडी लावताना तू माझ्याकडे का बघतोस असे म्हणत दोघांवर कोयत्याने वार केले. या हल्ल्यात एका तरुणाच्या मनगटावर वार करून पंजा हातापासून वेगळा केलाय. याबाबत 24 वर्षीय तरुणाने बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी आरोपी व फिर्यादी यांची बघाबघीवरून भांडणं झाली होती. त्यानंतर सोमवारी आरोपीने त्या दोघांना भेटायला बोलवलं. पूर्वी झालेल्या वादाचा बदला घेण्यासाठीच त्याने त्या दोघांना बोलवलं होतं. जेव्हा हे दोघे समोरासमोर आले तेव्हा लगेचच आरोपीने त्या दोघांवर कोयत्याने वार करायला सुरुवात केली. यामध्ये पहिलाच वार फिर्यादीच्या हातावर केला. यात त्याच्या हाताचा पंजा खाली पडला. तसेच त्याच्या डोक्यात सुद्धा गंभीर वार केलेत. आपल्या मित्राला वाचवण्यासाठी गौरव धावून आला, पण आरोपींनी त्यालाही सोडलं नाही. गौरवच्या डोक्यावर आणि खांद्यावर गंभीर वार करण्यात आले. हा हल्ला केल्यानंतर घटनास्थळावरून आरोपी पळून गेले. जखमी गौरव आणि पियुष यांना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं. दोघेही गंभीर जखमी झालेत. उपचारासाठी जखमींना तात्काळ ससून रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुरू असून हात जोडण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. अशा घटना टाळण्यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचा वचक ठेवणं किती महत्त्वाचं आहे हे अधोरेखित होतं. गौरव आणि पियुष सध्या रुग्णालयात असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. पण यामागे मोठा प्रश्न उभा राहतो. अशा घटना टाळण्यासाठी केवळ पोलिसांनीच नाही तर समाजाने देखील पुढाकार घेतला पाहिजे. पुणे शहर पुन्हा शांततामय आणि सुरक्षित बनवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत. आपणही सजग राहा आणि हिंसाचाराला थारा देऊ नका आणि कोणतीही अनुचित घटना घडल्यास पोलिसांना त्वरित कळवा. यासोबतच शहरात अशाच घडलेल्या घटनांचा अपडेट मिळवण्यासाठी सिविक मिरर पाहत रहा.